नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
नांदणी येथील महादेवी हत्तीनीचा निरोप मिरवणुकीवेळी हिंसक वळण लागली. दगडफेक करीत पोलीस वाहनांचे नुकसान नांदणी येथे झाले. सोमवारी 28 जुलै रोजी महादेवी हत्तीनीला निरोप मिरवणुकीच्या वेळी अचानक हिंसक वळण घेतले. मिरवणुकीच्या दरम्यान काही संतप्त जमावाने भर भरत बँक चौकात दगडफेक केली. परिणामी बंदोबस्तीसाठी आलेल्या 8 ते 9 वाहनांचे नुकसान झाले आहे. या घटनेमुळे गावातील वातावरण तणावाचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय अधिकारी रोहिणी सोळंकी, शिरोळ ठाण्याचे उपनिरीक्षक शिवाजीराव गायकवाड तसेच पोलीस दल, मोठ्या पोलीस फौज या घटनेच्या वेळी दाखल झाले. जमावावर नियंत्रण आणण्यासाठी लाठीचार्ज करून लोकांना पांगविले. दरम्यान वनतारा येथून आलेल्या पथकाच्या ताब्यात रात्री 12:30 वाजता महादेवी हत्तीनीला ताब्यात दिले. मात्र या पथकाच्या वाहनावरही जमावाकडून दगडफेक करण्यात आली. या दगडफेकीत उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी सोळंकी यांच्या गाडीचा सुद्धा समावेश असून काही पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. जयसिंगपूर रोडवरती निशितीसमोर दगडांचा खच पडला होता. शांतता राखण्याचे आवाहन प्रशासन वतीने करण्यात आले, परंतु दगडफेकीमुळे परिस्थिती बिघडली. या प्रकारामुळे गावामध्ये भीतीचे तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. त्यासाठी पोलीस बंदोबस्त कायम ठेवले आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासन सतर्क आहेत. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.